नमस्कार मंडळी, माझं नाव कल्पेश मामकर, तुमचं पुन्हा एकदा KM Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज जातोय गावाला. तर सध्या वाजलेले आहेत 9, 9:15 झालेले आहेत आणि आम्ही सोबत जे तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसतील ते सोबत असतील. आणि आज म्हणजे गावाला जायचं कारण म्हणजे आमचा राख्यात आहे ना खालच्या आलीतला, त्याचं लग्न आहे, तर त्या निमित्ताने आम्ही चाललोय. तर येणारे दोन ब्लॉग सुद्धा बघा. तर चला, तर डायरेक्ट रिक्षाने जाऊया स्टेशनला. बोरिवली स्टेशनवर दादर, दादर तुत्तारीने जायचं आपल्याला, तुत्तारीने. तर हा ब्लॉग लास्ट टू एंड बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर दादरला पोहोचलेलो आहे आणि इथे आता ट्रेन सध्या लागणार आहे. ट्रेन आल्या तुम्हाला व्हिडिओ काढून. आणि इथे बंडू आहे आपला आणि त्या अरुंदा आहे आणि आपण सगळे जातो आहे.
फोन लावू उद्या नाही आपण बोलू.
आजचा प्रवास सुद्धा बघा तुम्ही. आता वाजलेले आहेत किती, जवळजवळ 12 वाजलेले आहेत. आता ट्रेन येते आणि सध्या आता
ट्रेननी नाही, आम्ही येताना आमच्या हवाटाकडे आम्ही
पाठून ट्रेन येते आणि आपण ट्रेन मध्ये गेलो ना की भाई पहिला बसायला जागा भेटली, कारण लाईन बघा केवढी आहे, लाईन फुल आहे. आता ट्रेन मध्ये बसलेलो आहे. ट्रेन मध्ये गर्दी बघा, फुल फुल गर्दी आहे, फुल फुल. आणि आम्ही वरती बसले वरती. बघा, अरुण दादा तिकडे आहे, हा बंडू आहे इथं, इथं मी आहे, इथं सर्व आहे. अशी आम्ही ऍडजस्ट केली. इथे चपला इपलं ठेवलेले आहेत व्यवस्थित आणि इथे बॅगा बिगा ठेवलेले आहेत. बस काम 25. आता पोचलेलो आहे माणगावला मी आणि समोरचं दृश्य बघा, एवढं धुकं पडलेलं आहे ना, म्हणजे असं वाटतं धूर जातोय समोरून, असं वाटतं.
असं वाटतंय ना येड्या, धूरच धूरच आहे.
मग अरे धूर म्हणजे तो वेगळा धूर आहे, वेगळा धूर आहे काही. बघा बघा कसला धूर ना च्या गावात. काय बंडू, काय बोलतोस?
ते बघ सर्व्या बघ अरे काय दोघांना झेडचा आला सर्व्या
हा सर्व्याचा फोटो काढतोय भाई. आणि इथे धूरच धूर.
लाइटिंग लाइटिंग
हा मी तुम्हाला बाहेर गेले दाखवतो. तुका बघा, आता मी सध्या रेल्वे पटरीवर आहे. हा बघा आजूबाजूला, बघा आजूबाजूला.
ये ट्रेन.
गाईज बीज नाही करत बसायचा पटरीवरती काय.
गाईज या बघा धुका बघा, काहीच दिसत नाही भाई, काहीच नाही दिसत.
मला दिसतंय हा.
काय दिसतंय?
मला दिसतंय. 3 वाजून 21 मिनिटं झाले.
हा गाईस टाइम पण बघा आता 3 वाजून म्हणजे 3:30 व्हायला आले टोटल.
21 मिनिटं झाले 3 वाजून. हे बघ इथं बघ, इथं पुढं पुढं बघ.
हा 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 3 वाजून 21 मिनिटं, बस 3 वाजून 21 मिनिटं. गाईस बाबा का माणगाव रेल्वे स्टेशन कसा दिसतोय भाई, कसा दिसतोय एकदम टकाटक टकाटक. पूर्ण धुक्यामध्ये माणगाव स्टेशन दिसतोय, पूर्ण धुक्यामध्ये. हो का, टकाटक एकदम. असं वाटतं जास्त पावडर लावले. आणि मी एक गोष्ट एक्सपिरियन्स केली, मी वॉशरूम मध्ये गेलेलो, वॉशरूम मध्ये पण एसी सारखा वाटत होता गाईस. एवढी कडाक्याची थंडी पडली ना.
वॉशरूम मध्ये.
हा एसी सारखा. तुला काय एसी सारखा वाटला ना वॉशरूम मध्ये? वॉशरूम मध्ये एसी सारखा वाटला?
नाही बा, माझी गरम भावा बाहेर आली.
अरे देवा,
有人。
तू वेगळा काहीतरी केला. अरे हा माणगाव रेल्वे स्टेशन. हो का, तुम्ही ऑब्झर्व करा, ही समोरची गाडी आहे ना, काहीच दिसत नाही.
तुला आश्वान दिसता.
मग ती जवळ आल्यावर असं वाटतं ती गाडी आली आहे किंवा ट्रक आलाय किंवा फोर व्हीलर आली आहे.
पण मला लांब लांबच दिसत आहे गाडी.
हो का, फुल फुल धुका आहे गाईस, फुल धुका आहे. म्हणजे कॅमेरामध्ये पण बघा कसं एकदम ते ग्लिच टाईप होते, जसं पावडर कशी येते तसं होतंय. गाईस फुल राडा ना मेरी बच्चिया च्या गावात.
अर्धा रोड चालायचा का?
आता आम्ही पोहोचलेलो आहे. वाजलेत बघा किती बंडू, अरे हा तर सध्या वाजलेले आहेत 4:30 वाजायला आले आहेत आणि आम्ही आता जस्ट पोचलेलो आहे.
हे बघ.
आणि एवढी कडाक्याची थंडी होती ना गाईस, काय सांगू तुम्हाला. आणि आता आम्ही अंथरूण वगैरे पण घालून झालेलं आहे, हाफ चड्डी वगैरे घातलेली आहे. आणि इथे बंडू आहे, अरुण आतमध्ये गेलेला आहे. आणि आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजूनही ब्लॉग येत राहतील. आपल्या भावाला सपोर्ट करा.